नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. दुष्काळी टंचाईच्या काळातल्या सवलती आणि उपाययोजना अतिवृष्टीच्या काळात लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्य सरकार कर्करोग उपचारासाठी प्रत्येक जिल्ह्यात दर्जेदार उपचार उपलब्ध करून देणार. यावर्षीचा ऊस गाळप हंगाम एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्याचा निर्णय. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाचा विजयी प्रारंभ. आणि राज्यात आज विदर्भातल्या काही जिल्ह्यांसह नांदेड, परभणी, हिंगोली आणि लातूर जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. दुष्काळी टंचाईच्या काळात ज्या सवलती आणि उपाययोजना केल्या जातात त्या सर्व अतिवृष्टीच्या काळात लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. काल मुंबईत मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची कोणतीच तरतूद नसल्यानं आजवर कधीच ओला दुष्काळ जाहीर झाला नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही, म्हणजे दुष्काळातून ज्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
ऑगस्टपर्यंत अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी दोन हजार दोनशे पंधरा कोटींच्या निधी वितरणाला यापूर्वीच मान्यता देण्यात येत त्यासाठी ई केवायसीची अट शिथिल केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पुढील दोन तीन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीची ही रक्कम जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यभरात साठ लाख हेक्टर शेतपिकांचं नुकसान झालं आहे. ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालं त्याची भरपाई देण्यासाठी सर्वंकष धोरण निश्चित करण्यात येणार असून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. दरम्यान धाराशिव जिल्ह्यात एक हजार तीनशे त्र्याहत्तर कुटुंबांना गेल्या दोन दिवसात प्रत्येकी दहा हजार रुपयांची आर्थिक मदत प्रशासनाकडून देण्यात आली आहे. राज्य सरकार कर्करोग उपचारासाठी सर्वसमावेशक धोरण आखून प्रत्येक जिल्ह्यात कर्करोगावर दर्जेदार उपचार उपलब्ध करून देणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीत याबाबत निर्णय झाला. राज्यभरात अठरा रुग्णालयांमध्ये कर्करोगाशी निगडीत विशेष उपचार उपलब्ध होतील. यासाठी शंभर कोटी रुपये भागभांडवलाची महाकेअर अर्थात Maharashtra Cancer Care Research and Education Foundation he company स्थापन केली जाणार आहे. राज्याचं जागतिक क्षमता केंद्र ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर धोरण दोन हजार पंचवीस काल मंजूर झालं. औद्योगिक, वाणिज्यिक तसंच इतर वर्गवारीतील ग्राहकांकडून वीज वापरावर अतिरिक्त वीज विक्री कर आकारण्यास मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. यामुळे प्रधानमंत्री कुसुम घटक ब तसंच अन्य योजनेअंतर्गत सौर कृषी पंपासाठी वीज पुरवठ्यासाठी निधी उपलब्ध होणार आहे. यावर्षीचा ऊस गाळप हंगाम एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. यंदा उदा ऊसासाठी प्रति मेट्रिक टन तीन हजार पाचशे पन्नास रुपये रास्त आणि किफायतशीर दर देण्यात येईल, तर बेसिक उतार्यासाठी सव्वा दहा टक्के अतिरिक्त दर देण्यात येणार आहे. यातून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रतिटन दहा रुपये तर पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रतिटन पाच रुपये कपात करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. राज्यातल्या कृषी विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपलं एका दिवसाचं वेतन मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये मदत म्हणून देण्याचा निर्णय घेतला आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनीही आपलं एका महिन्याचं वेतन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता मदत निधीस देणार असल्याचं सांगितलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत आपलं एका दिवसाचं वेतन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी देण्यास सहमती दर्शवली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या छत्रपती संभाजीनगर शाखेतर्फे काल पैठण पूरग्रस्त भागात आरोग्य तपासणी शिबिर घेऊन धान्य वाटप उपक्रम राबवण्यात आला. सुमारे एकशे दहा धान्य पाकिटांचं यावेळी वाटप करण्यात आलं. नागरिकांची आवश्यक तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. राज्यात पावसानं काही प्रमाणात उघडीप दिली असली तरी धरणांमधून पाण्याचा विसर्ग अद्यापही सुरू आहे. माजलगाव धरणातून बाराशे घनफूट प्रतिसेकंद तर जायकवाडी धरणातून विसर्ग कमी करण्यात आला असून सध्या एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी घनफूट प्रतिसेकंद या वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. नवरात्र उत्सवात महानवमीचा सण आज साजरा होत आहे. काल दुर्गाष्टमीला ठिकठिकाणी होम हवन आणि सप्तशती पाठासह विविध धार्मिक उपक्रम पार पडले. तुळजापूर इथे श्री तुळजाभवानी देवीची काल महिषासूर मर्दिनी अलंकार महापूजा मांडण्यात आली. भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. दरम्यान तुळजापूर इथे मंदिर परिसरात बाल भिक्षेकरी पुनर्वसन मोहीम राबवण्यात आली. दोन सत्रात पार पडलेल्या या मोहिमेत सकाळी तीन तर दुपारी चार अशी एकूण सात बालकांची सुटका करून त्यांना धाराशिव इथल्या बाल कल्याण समितीकडे सुपूर्द करण्यात आलं. दरम्यान नांदेड इथल्या माहूर रेणुका देवी संस्थानतर्फे पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस एक कोटी एक लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला आहे.
सेवा आणि सुशासनाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी निरंतर प्रयत्नरत आहे. सेवा पर्व या विशेष मालिकेच्या आजच्या भागात जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या माध्यमातून भारतानं साऊथ ग्लोबलचा बुलंद केलेला आवाज आणि जागतिक पातळीवर उदयास येणारं भारताचं नेतृत्व याविषयी जाणून घेऊ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत एक प्रबळ जागतिक नेतृत्व म्हणून उदयास आला आहे. दोन हजार तेवीस मध्ये भारताच्या जी ट्वेंटी परिषदेच्या अध्यक्षपदामुळे ग्लोबल साऊथ या संकल्पनेचा उदय झाला. आफ्रिकन युनियनचं सदस्यत्व आणि जागतिक जैव इंधन आघाडीची सुरुवात याचा यात समावेश आहे. जी ट्वेंटी परिषदेच्या नवी दिल्ली घोषणापत्रात धोरणात्मक सुसंगतता, विश्वासार्ह व्यापार आणि महत्वाकांक्षी हवामान कृती यावर लक्ष केंद्रित करून या प्रमुख प्राधान्यक्रमांमध्ये सहकार्याची नवी भावना भारतानं रुजवली आहे. हे घोषणापत्र उल्लेखनीय आहे, कारण यावर सर्व जी ट्वेंटी सदस्य देशांनी स्वाक्षरी केली आहे. आफ्रिकन युनियनचा जी ट्वेंटीत कायमस्वरूपी सदस्य म्हणून समावेश केल्यामुळे आता जी ट्वेंटी समूह जगाच्या ऐंशी टक्के लोकसंख्येच्या भागाचं प्रतिनिधित्व करतो.
भारत ने जी ट्वेंटी शिखर सम्मेलन का सफल आयोजन किया. सफल जी ट्वेंटी हर देशवासी की तपस्या का परिणाम है. एक सौ चालीस करोड़ भारतीयों के परिश्रम का परिणाम है. जी ट्वेंटी की एक और बहुत बड़ी विशेषता रही है, एक और बड़ी सफलता रही है. जिन छोटे छोटे देशों की आवाज वैश्विक मंचों तक नहीं पहुंच पाती थी, उनको पहली बार जी ट्वेंटी में इतनी बड़ी भागीदारी मिली है. अपनी जड़ों से जुड़े रहने की वजह से आज भारत इतना बड़ा काम कर पाया है. जो वंचित है उसे वरीयता देना, यही आज के भारत की प्राथमिकता है.
ग्लोबल साऊथला आवाज मिळवून देण्याव्यतिरिक्त भारतानं जी ट्वेंटी परिषदेचा अध्यक्ष या नात्यानं देशभरात बैठका घेऊन आपला सांस्कृतिक वारसा जगासमोर प्रदर्शित करण्यातही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
प्रलयंकारी किल्लारी किल्लारी भूकंपाला काल बत्तीस वर्ष झाली. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास झालेल्या या भूकंपामुळे लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात प्रचंड मोठ्या प्रमाणावर जीवित आणि वित्तहानी झाली. या दुर्घटनेतल्या मृतांना काल लातूर इथे पोलिसांनी बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना दिली. स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून सर्व मृतांना अभिवादन करण्यात आलं. दरम्यान लातूर जिल्ह्याच्या अनेक गावांमध्ये मागील काही महिन्यांपासून भूकंपाचे सौम्य धक्के आणि गूढ आवाज येत आहेत. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता कोणतीही घटना आढळल्यास तत्काळ नजीकच्या तहसील कार्यालयाला कळवावं असं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं केलं आहे.
महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या सलामीच्या लढतीत भारतीय संघानं श्रीलंकेवर विजय मिळवला. पावसाचा अडथळा आलेल्या या सामन्यात भारतानं डकवर्थ लुईस पद्धतीनुसार एकोणसाठ धावांनी विजय मिळवला. भारतीय संघानं प्रथम फलंदाजी करताना दोनशे एकोणसत्तर धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरादाखल श्रीलंकेचा डाव दोनशे अकरा धावांवर आटोपला. दीप्ती शर्मा हिला अष्टपैलू कामगिरीमुळे उत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार देण्यात आला. हवामान. राज्यात आज विदर्भातल्या काही जिल्ह्यांसह नांदेड, परभणी, हिंगोली आणि लातूर जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी नव्यानं मतदार याद्या जाहीर करण्याचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. पात्र मतदारांनी मतदार यादीमध्ये नव्याने मतदार नोंदणी करावी असं आवाहन परभणी तसंच लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. दुष्काळी टंचाईच्या काळातल्या सवलती आणि उपाययोजना अतिवृष्टीच्या काळात लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. या वर्षीचा ऊस गाळप हंगाम एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्याचा निर्णय. आणि राज्यात आज विदर्भातल्या काही जिल्ह्यांसह नांदेड, परभणी, हिंगोली आणि लातूर जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता.